परंतु बरेच दिवसांपासून ती बॉडी त्या ठिकाणी असल्यामुळे डिकम्पोज अवस्थेत होती आणि त्यामुळं आपल्यासमोरचं पहिलं चॅलेंज होतं की ती व्यक्ती कोण आहे, म्हणजे हा खून नक्की झाला कोणाचा आहे आणि मग जो खून कोणाचा झाला आहे त्याच्यानंतर तो खून कुणी केलेला आहे, तो खून का केलेला आहे, कसा केलेला आहे, कधी केलेला आहे, कुठे केलेला आहे, हे सगळे त्याच्यानंतरचे जे काही प्रश्न होते तर त्या प्रश्नांचा आपल्याला उकल करायची होती. परंतु त्या ठिकाणी आपल्या जे काही सर्व टीम होत्या, वाढवणा पोलीस स्टेशन असेल, LCB असेल, चाकूर पोलीस स्टेशन असेल, उदगीरचे पोलीस स्टेशन्स असतील, तर हे सर्व पोलीस स्टेशन्स म्हणजे इथं कुठंही आपण हद्दीचा विचार न करता किंवा हा गुन्हा आहे आणि हा मला उघडकीस आणायचा आहे, मग तिथं वाढवणा पोलीस स्टेशनचा गुन्हा आहे, वाढवणा पोलीस स्टेशन बघून घेईल असं कुठेही न राहता संपूर्ण जिल्हा आणि जिल्ह्यातले प्रत्येक पोलीस स्टेशन या त्या महिलेची ओळख पटवण्याचा प्रयत्न करत होते. आणि ती ओळख पटवण्यासाठी मग केवळ आपण लातूर जिल्ह्यापुरतं मर्यादित न राहता आपण लातूर सोबतच नांदेड, बीड, धाराशिव, त्याच्यानंतर बिदर, भालकी या जिल्ह्यातल्या सुद्धा सगळ्या ज्या काही मिसिंग महिला होत्या त्या वयोगटातल्या आणि मुली ज्या होत्या ज्या किडनॅपिंग झालेल्या होत्या 18पेक्षा कमी, तर अशा जवळपास आपण या तपासाच्या दरम्यान 300पेक्षा जास्त जे मिसिंग महिला ज्या होत्या तर त्या या निमित्तानं आपण ट्रेस करण्याचा प्रयत्न केलेला आहे. 70 मुली ज्या अपहरण झालेल्या होत्या त्या आपण ट्रेस करण्याचा प्रयत्न केलेला आहे की त्यातलं एखादी अनट्रेस्ड मुलगी किंवा एखादी अनट्रेस्ड मिसिंग महिला ही कदाचित या गुन्ह्यातली व्हिक्टीम आहे का नाही याची आपण खात्री करत होतो. आणि हा तपास नंतर नंतर पुढच्या टप्प्यांमध्ये ज्यावेळेस आपल्याला हे यश मिळत नव्हतं त्यानंतर आपण याची व्याप्ती वाढवून आपण त्या आपल्याला त्या ठिकाणी ज्या मिळालेल्या गोष्टी होत्या ज्याच्यामध्ये ट्रॉली बॅग हा आपल्याकडे जो एक पुरावा मिळालेला होता, तर या ट्रॉली बॅगच्या शोधासाठी आपण आपल्या टीम मुंबईपर्यंत पोहोचल्या होत्या. कारण ही ट्रॉली बॅग या लातूर जिल्ह्यात किंवा आजूबाजूला ती बनली जात नाही, मग ती कुठे बनली जाते तर तिचा शोध घेत घेत आपली LCBची टीम नौपाडापर्यंत पोहोचली होती. मग नौपाडाला पोहोचल्यानंतर या ट्रॉली बॅग्स आहेत त्या ठराविक एका व्हेंडरनी बनवल्या होत्या आणि ते एक साधारणतः 250-300 ट्रॉली बॅग बनल्या होत्या. आणि मग त्या 250-300 ट्रॉली बॅग्स पैकी काही ट्रॉली बॅग्स या गुजरातमध्ये विक्री केल्या होत्या. तर आपली टीम गुजरातपर्यंत पोहोचली होती त्या ट्रॉली बॅगचा शोध घेत घेत की ह्या ट्रॉली बॅग्स कुठं विक्री केलेल्या आहेत, कारण आपल्याला बॉडीची आयडेंटिफिकेशन एक भाग आणि ह्या ट्रॉलीज कोणी खरेदी केल्या होत्या तिकडनं काही आपल्याला लिंक लागते का, तर हे करत आपण त्या ठिकाणी LCBची टीम पोहोचली होती. त्या व्यतिरिक्त आपण त्या ठिकाणचं जे काही टेक्निकल अनालिसिस करत होतो तर त्या टेक्निकल अनालिसिसमध्ये सुद्धा आपली LCBची टीम त्याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला 24 तारखेला ही बॉडी मिळाली. त्याच्यानंतर असं आपल्याला वाटलं की 20-21 तारखेला ही बॉडी डंप केलेली असावी, मग आपण त्यावेळेस टेक्निकल अनालिसिस केलं. त्याच्यानंतर आपल्याला काही साक्षीदार मिळाले की त्यांनी 19 तारखेलाच ही बॅग बघितली होती, त्यामुळे आपण अजून 2-3 दिवस मागे गेलो आणि या डंप डेटामध्ये आपण हजारोच्या संख्येनं त्या ठिकाणी मोबाईल्स आणि त्यांचे अनालिसिस हे रात्रंदिवस अहोरात्र आपण या ठिकाणी करत होतो. त्या व्यतिरिक्त या संपूर्ण रस्त्यावरचे CCTV footage जे आहेत तर ते CCTV फुटेजच्या अनुषंगाने आपण प्रत्येक शक्यता त्या ठिकाणी पडताळून पाहत होतो. काही पत्रकारांनी त्याच्यात बॅग घेऊन जाणारी मोपेड असं सुद्धा त्या ठिकाणी हे केलं, कारण आपल्याला ती सुद्धा शक्यता वाटली, आपण त्या सुद्धा शक्यतेच्या खोलापर्यंत त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला होता. या अनुषंगानं आपली जी पथकं होती ती ॲडिशनल SP Mangesh Chavan हे पूर्ण वेळ या गुन्ह्याच्या अनुषंगानं सुपरविजन त्या ठिकाणी करत होते आणि मग त्यांच्या मदतीला त्या ठिकाणी DYSP Arvind Raibole, Ahmadpur DYSP, त्याचबरोबर DYSP Gajanan Bhatlabande, PI Sudhakar Bavkar, LCB incharge, API Wadhwana, API Sunil Gaikwad आणि मग बाकी पोलीस स्टेशन्स, त्याच्यामध्ये उदगीर शहर असेल, उदगीर ग्रामीण असेल, हे सर्व पोलीस स्टेशन्स याच्यामध्ये त्या ठिकाणी सातत्यानं काम करत होते हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी. हे करत असताना मग आपण या ट्रॉली बॅगचं मी सांगितलं तसं आपण माग काढायचा प्रयत्न करत होतो. त्याच्यानंतर त्या टिपिकल जे काही हातातील बांगडे असेल, कानातील झुमके असेल, पायातील दोरा असेल, तर या अनुषंगाने सुद्धा या 4-5 जिल्ह्यांमध्ये ठराविक अशा पद्धतीचं कोण बांगड्या वापरतात, कोण झुमके वापरतात, यापर्यंत सुद्धा आपण त्या ठिकाणी खोलात जाण्याचा प्रयत्न केला होता. मी सांगितलं तसं आपण महाराष्ट्र आणि कर्नाटकातल्या आजूबाजूच्या 5 ते 6 जिल्ह्यातल्या 300 पेक्षा जास्त मिसिंग आणि 70 पेक्षा जास्त किडनॅपिंगचा सुद्धा या गेल्या 10 दिवसामध्ये आपण तपास करण्याचा प्रयत्न केला होता. CCTV footages असतील, टेक्निकल ॲनालिसिस असेल, मोबाईल टॉवर डम्प डेटा याचा आपण ॲनालिसिस करत होतो. सोशल मीडियातनं सुद्धा आपण कुठल्या काही पोस्ट याच्या अनुषंगाने येत आहेत का हे सुद्धा या ठिकाणी आपण बघत होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जे बेसिक पोलिसिंगमधलं ह्युमन इंटेलिजन्स आहे की कुठले टेक्निकल नाही, परंतु गोपनीय जे काही चॅनल्स आहेत, खबऱ्यांचं नेटवर्क आहे, पोलीस पाटलांचं नेटवर्क आहे, गावागावातनं आपण तांड्या वस्त्यांवर कुठे मिसिंग झालेली आहे का, कारण जेव्हा कुठलीही मिसिंग आपल्याला ट्रेस म्हणजे मिसिंगमधली व्यक्ती सगळ्या मिळून येत होत्या, मग त्यानंतर आपल्याला असा आपण आपला तपासाचा जो मार्ग होता तो मार्ग आपण बदलला की जर अशा पद्धतीनं हा गुन्हा जर घरातल्याच व्यक्तीने केला असेल आणि जर घरातल्याच व्यक्तीनं जर त्या महिलेला मारला असेल किंवा मुलीला मारला असेल तर मग त्यामध्ये कदाचित ते मिसिंग दाखलही करणार नाहीत किंवा किडनॅपिंगची केस पण देणार नाहीत, कारण जर त्यांना ते प्रकरण दडपायचं असेल तर. आणि म्हणून मग आपण ह्युमन इंटेलिजन्सवर अशा तांड्यांवर, अशा वस्त्यांवर किंवा अशा कारखान्यांमध्ये लेबर स्वरूपामध्ये, कारण ही बॅग आपल्या भागात बनत नाही, आपल्या भागात विक्री पण होत नाही, त्याच्यामुळे मग मायग्रेटेड कोणी लोक आहेत का की जे काही दिवसांसाठी कामासाठी आपल्या भागात आलेले आहेत, ज्यांची ही बॅग सोबत घेऊन आलेले आहेत, अशांवर आपण जेव्हा फोकस चालू केला, अशांवर फोकस करून जेव्हा आपण प्रत्येक डाळ मिल असेल, कारखाना असेल किंवा फॅक्टरीज असेल, तिथं जाऊन कोण आलं होतं का, आलं होतं 4 दिवस राहिला आणि नंतर मिसिंग झाले का, याचा सुद्धा जेव्हा आपण शोध चालू केला तर या अनुषंगानं आपण ही जी काही मेहनत सातत्यानं करत होतो तर त्याच्यामध्ये म्हणतात ना की फॉर्च्यून फेवर्स ब्रेव, म्हणजे जे धडपड करत असतात, जे प्रयत्न करत असतात, नशीब सुद्धा त्यांना साथ देतं. आणि त्या पद्धतीनं जेव्हा आपला हा प्रेशर जेव्हा वाढला आणि ह्युमन इंटेलिजन्स मार्फत जेव्हा आपण कारखान्यांमध्ये, फॅक्टरीजमध्ये, डाळमिलमध्ये जायला चालू केलं, तेव्हा या प्रेशरमुळं या मयतेचा जो नवरा होता, जो या गुन्ह्यात आता मुख्य आरोपी म्हणून निष्पन्न झालेला आहे, त्याच्यावर हे प्रेशर आलं की बाबा आता आपल्यापर्यंत जेव्हा पोलीस पोचायला लागतील तेव्हा आपल्यापर्यंत पोलीस पोहोचू नये म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन एक बनाव करण्याचा प्रयत्न केला की बाबा माझी पत्नी मिसिंग झालेली आहे आणि त्याची मी मिसिंग दाखल करायला त्या ठिकाणी आलेलो आहे. आणि अशी तक्रार घेऊन ज्यावेळेस तो उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला गेला त्यावेळेस मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक पोलीस अधिकारी आणि अंमलदारांना आपण एवढं सेन्सिटाईज केलं होतं की कुठली मिसिंग आली तर तुम्ही या मयताच्या वर्णनाशी तिचं काही वर्णन आहे का हे बघा. आणि त्यावेळेस जेव्हा हा पती ती मिसिंग दाखल करण्याचा बनाव करण्यासाठी पोलीस स्टेशनला पोहोचला त्यावेळेस पोलीस स्टेशनचे अंमलदार आणि PI राजकुमार पुजारी यांनी त्याच्याकडे ज्यावेळेस सखोल चौकशी चालू केली त्यावेळेस त्यांच्या हे लक्षात आलं की तो जे काही वर्णन सांगतोय किंवा तो जो फोटो दाखवतोय आणि आपल्या या गुन्ह्यातली जी काही मयत आहे तर तिचं वर्णन कुठेतरी मिळतं जुळतं आहे, वय मिळतं जुळतं आहे, शरीरयष्टी मिळते जुळते आहे, चेहरा, कारण ॲडिशनल SPनी AIच्या माध्यमातून तो जरी चेहरा पूर्णतः ओळखण्याच्या पलीकडे होता तरी पण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून एक चेहरा त्या ठिकाणी आपण बनवला होता जो आपण पब्लिश पण केला होता. आणि मग त्या AIच्या चेहऱ्याशी मिळती जुळती मिसिंगची तक्रार आल्यानंतर जेव्हा PI पुजारीने त्याच्यामध्ये सखोल इंटरोगेशन केलं आणि जवळपास 5-6 तास बारीक बारीक गोष्टींवर क्रॉस व्हेरिफिकेशन केलं. त्याच्यानंतर ती मिसिंग जी होती त्या मिसिंगच्या पालकांना संपर्क केला. ती मिसिंगच्या आपल्याला मयताच्या बॉडीवर जे काही वस्तू मिळाल्या होत्या तर त्या वस्तू आपण तिच्या घरी त्यावेळेस आईला आणि त्यांना ज्यावेळेस खात्री केली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आमची मुलगी अशा पद्धतीच्या वस्तू वापरत होती. आणि त्यानंतर मग आपला त्या ठिकाणी जो संशय तो संशय अजून दाढ झाला आणि त्यानंतर मग बाकी सगळ्या गोष्टींचं त्या ठिकाणी इंटरोगेशन केलं. त्यानंतर मग लगेचच आपली LCBची टीम, ॲडिशनल SP स्वतः, DYSP Udgir, DYSP Ahmadpur हे सगळे त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी त्या ठिकाणी डिटेल इंटरोगेशन केलं. प्रत्येकाने प्रत्येक आरोपकडं किंवा साक्षीदाराकडे वेगवेगळं इंटरोगेशन केलं, CDRचं वेगळं ॲनालिसिस केलं, तो जे सांगतोय त्या गोष्टी क्रॉस व्हेरीफाय केल्या आणि हे सगळं केल्यानंतर आपल्याला हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये त्या ठिकाणी यश आलेलं आहे. यामध्ये जी मयत आहे तर ती मयत फरीदा असं तिचं नाव आहे. साधारणतः फरीदा खातून, वय 23 वर्ष असं या महिलेचं वय आहे. ही मूळची राहणारी उत्तर प्रदेश मधली असून तिचा जो पती आहे जियाउल हक हाही उत्तर प्रदेशचा कुशीनगर जिल्ह्यातला रहिवासी आहे. हा ही प्रेस नोट आपण देणार आहे. तर जियाउल हक वय 34 वर्ष हा तिचा पती आहे आणि तो आपल्या इथं उदगीर या ठिकाणी जो साखर कारखाना आहे तर त्या साखर कारखान्यात मेंटेनन्सचं काम करण्यासाठी तो त्याच्या साथीदारांसह त्या ठिकाणी आला होता. याचं इंट्रागेशनमध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की त्याचा आणि त्याच्या पत्नीचा विवाह झाल्यानंतर त्यांना 2 मुलं आहेत त्या ठिकाणी, एक 3.5 वर्षाचा, एक 1.5 वर्षाचा. परंतु हा कामानिमित्त सातत्यानं बाहेर असून आपल्या पत्नीचं इतर कोणाशी तरी अनैतिक संबंध आहेत म्हणून त्याचा संशय होता आणि त्या संशयावरनं त्या नवरा बायकोंची सातत्यानं त्या ठिकाणी भांडणं होत होती आणि या अनुषंगानं त्यांनी त्याच्या गावामध्ये नातेवाईकांना किंवा पाहुण्यांना बोलून त्या ठिकाणी बैठकसुद्धा त्या ठिकाणी बोलवली होती. परंतु आपली पत्नी आता ऐकत नाही किंवा आपली पत्नी आता आपल्या म्हणण्याप्रमाणे वागत नाही म्हणून त्याच्या डोक्यामध्ये तो जो राग होता त्याच्या अनुषंगानं तिचा काटा काढण्यासाठी म्हणून अत्यंत कट रचून त्यांनी त्याच्या पत्नीला 2 लहान मुलांसह या ठिकाणी बोलवून घेतलं. साधारणतः 10-11 ऑगस्टला ती उदगीरला त्या ठिकाणी आली आणि 10-11 ऑगस्टला उदगीरला आल्यानंतर 3-4 दिवस तिथं असताना परत सातत्यानं नवरा बायकोंमध्ये भांडणं झाली आणि मग त्यांनी आपल्या साथीदारांच्या मदतीनं 15 ऑगस्टला दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास सदर महिलेचा त्या ठिकाणी तोंडावर उशी ठेवून तिचा त्या ठिकाणी खून केलेला आहे. हा खून करण्यासाठी त्याचे जे इतर साथीदार आहेत सज्जाद अन्सारी, अरबाज अन्सारी, साकीर अन्सारी आणि आझम अली, सजवाल अली उर्फ गुड्डू या 4 साथीदारांनी त्याला मदत केलेली आहे. दुपारी या महिलेचा खून केल्यानंतर सायंकाळी त्यांनी त्याची जी काही बॉडी होती त्या ही जी ट्रॉली बॅग होती ही ट्रॉली बॅग सुद्धा याच आरोपीनं साधारणतः फेब्रुवारी महिन्याच्या सुमारास बोईसर या ठिकाणावरनं ही ट्रॉली बॅग विकत घेतली होती. म्हणजे आपण जी ट्रॉली बॅगचा ट्रेस घेत होतो आणि आपल्याला जे निष्पन्न झालं होतं की त्या ट्रॉली बॅग्स ह्या मुंबईमध्ये काही रेल्वे स्टेशन्सच्या बाहेर विकल्या गेल्यात आणि काही वापीत विकल्या गेलेल्या आहेत. तर ही ट्रॉली बॅग सुद्धा त्यांनी तिथून विकत घेतली होती. ती ट्रॉली बॅग घेऊन तो त्याच्या गावी गेला होता आणि ती ट्रॉली बॅग त्यांनी गावी ठेवली होती आणि तो परत आला होता आणि त्याची पत्नी येताना तिचे आणि मुलांचे कपडे या ट्रॉली बॅगमध्ये घेऊन ती आली होती आणि मग याच ट्रॉली बॅगमध्ये त्यांनी तिची बॉडी त्या ठिकाणी भरली आणि रात्री 9:30च्या दरम्यान रिक्षावाल्याला बोलून घेतलं की आम्हाला लातूर रोड रेल्वे स्टेशनला सोड, आमची ट्रेन आहे, आम्हाला जायचं आहे असं म्हणून ते त्या ठिकाणी ती बॅग घेऊन रेल्वे स्टेशनला रवाना झाले. जाता जाता त्यांनी ऑलरेडी त्या रोडनी 2-3 वेळा प्रवास केला होता, त्यामुळे त्यांना तो एरिया, ती नदी, तो पूल ह्याची कल्पना होती. आणि मग तिथं पोहोचल्यानंतर त्या पुलाच्या थोडं पुढे गेल्यानंतर रिक्षा थांबवून या बॅगेमध्ये मटेरियलचं साहित्य आहे आणि दुसरे व्यक्ती घ्यायला येत आहेत आणि त्यांना ही बॅग हँडओव्हर करायची, तू इथे थांब असं म्हणून रिक्षा पुढे थांबवली. ती बॅग त्यांनी मागं आणली आणि नंतर ती बॅग तिथं डंप करून ते परत पुढे रिक्षात बसून लातूर रोड स्टेशनला गेले आणि तिथून 2 आरोपी या 2 लहान लेकरांना घेऊन युपीला गेले आणि उर्वरित 2 आरोपी हे परत उदगीरला आले आणि त्यानंतर मग परत आल्यानंतर सर्व काही माहिती घेतली त्यांनी. अजून कुठलाही त्याच्याकडं त्याला असं वाटलं की आता आपल्यापर्यंत काही पोहोचणार नाही आणि परंतु जेव्हा आपल्या या टीम सगळ्या कारखान्यांमध्ये आणि मिलमध्ये जेव्हा शोधायला चालू केलं त्यावेळेस हा बनाव करण्याच्यासाठी म्हणून तो पोलीस स्टेशनला गेला आणि त्या ठिकाणी आपल्याला तो आपल्या इंट्रोगेशनच्या किंवा अधिकाऱ्यांच्या चाणाक्ष नजरेमध्ये तो टिपला गेला आणि अत्यंत कौशल्यपूर्वक या खुनाचा त्या ठिकाणी उलगडा झालेला आहे. त्यामध्ये जी मयत आहे तिची ओळख पटलेली आहे, तिला मारणारा तिचा पती आणि त्याचे 4 साथीदार यांचं नाव निष्पन्न झालेले आहे. याच्यामध्ये सर्वप्रथम जो मुख्य आरोपी आहे तिचा पती, याला अटक केलेली आहे आणि त्याला अटक केल्यानंतर त्यांनी दिलेल्या कबुली जबाबावरून त्याचे इतर जे साथीदार आहेत ज्यांनी या गुन्ह्यामध्ये मदत केलेली आहे ते 4 साथीदार सुद्धा आपण त्या ठिकाणी अटक केलेले आहेत आणि त्यांना आपण कोर्टासमोर आज हजर केलेले आहे आणि कोर्टाने सुद्धा त्यांना पुढची पोलीस कस्टडी त्या ठिकाणी 5 दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे. या गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता आपण सुरुवातीला हा गुन्हा API Gaikwad Wadhwana police station incharge हे करत होते, परंतु हा गुन्हा उघडकीस यायला जसा जसा वेळ जात होता तसा या गुन्ह्यामध्ये आपण अजून जास्त त्या ठिकाणी मेहनत करून या गुन्ह्याचा तपास पोलीस स्टेशन इन्चार्जला दैनंदिन काम करून करताना तेवढा वेळ देण्यापेक्षा आपण DYSP Arvind Raibole यांच्याकडे या गुन्ह्याचा तपास वर्ग केला होता आणि ते आता या गुन्ह्याचा तपास त्या ठिकाणी करत आहेत. अशा पद्धतीनं लातूर जिल्हा पोलिसांच्या ज्या सगळ्या टीम्स आहेत तर त्यांच्या 10 दिवसाच्या अहोरात्र केलेल्या मेहनतीला या ठिकाणी आपल्याला यश आलेलं आहे आणि एक अत्यंत संवेदनशील आणि निर्घृणपणे केलेला जो काही खून होता तो खून आपल्या या अधिकाऱ्यांच्या आणि अंमलदारांच्या चाणक्ष नजरेतनं त्या ठिकाणी आपण आणि तपासाच्या कौशल्यातनं आपण उघडकीस आणण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. त्यांच्या या कामगिरीबद्दल या पथकाला माननीय DIG Nanded परिक्षेत्र यांनी 25,000चं रोख पारितोषिक सुद्धा या संपूर्ण तपास पथकाला तात्काळ त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर या गुन्ह्याच्या अनुषंगानं आपल्याला सांगण्या संदर्भातल्या या महत्त्वाच्या बाबी आहेत. आपले काही प्रश्न असतील तर कृपया आपण विचारू शकता.
तर हे चार आरोपी जे आहेत, हे चार आरोपी म्हणजे त्या फरीदाला मारताना त्या ठिकाणी उपस्थित होते का एक? आणि ही घटना म्हणजे हा जो आरोपी पोलीस स्टेशनला आला की फरीदा म्हणजे हरवलेली आहे, हा किती तारखेला आला होता?
हे जे 4 आरोपी इतर जे आहेत तर हे ज्यावेळेस तिचा खून करण्यात आला तर त्यावेळेस खून करताना त्यांनी उशीनी त्याचं तोंड दाबलं, परंतु 2 आरोपींनी तिचे पाय त्या ठिकाणी धरून ठेवले होते. एक आरोपी हा बाहेर कुणी येत नाही ना हे पाहण्यासाठी होता आणि जो चौथा आरोपी होता तर तो तिच्या 2 लेकरांना घेऊन बागेत फिरायला निघून गेला होता, कारण मुलं तिथं नको म्हणून. त्यामुळे यांनी ते कट करून कटपूर्वक हा केलेला आहे आणि त्यानंतर बॉडी टाकण्यासाठी सुद्धा त्या आरोपीसोबत इतर 3 पण गेलेले होते.
त्याच दिवशी निघाले.
त्याच दिवशी संध्याकाळी ते गेलेले आहेत आणि पोलीस स्टेशनला मात्र तो काल दुपारी आला होता.
अच्छा.
म्हणजे ऑलमोस्ट 10 दिवसानंतर,
म्हणजे 25 तारखेला.
म्हणजे 24ला आपल्याला बॉडी रिकवर झालेली आहे, 15ला मर्डर केलेला आहे, 24ला आपल्याला बॉडी मिळालेली आहे.
हां, बॉडी मिळाली.
तो काल आलेला आहे, काल 3 तारखेला.
अच्छा.
आता मुलं कुणाच्या ताब्यात आहेत हे दोन्ही?
ही मुलं जे आहेत ते जाताना घेऊन गेले ते उत्तर प्रदेशला आणि त्यांनी त्याच्या आईवडिलांच्या ताब्यात दिले होते. त्यांना आणायसाठी सुद्धा आपली टीम रवाना झालेली आहे.
त्यांच्या माहेरचं कुणी आलंय?
अजून आलेलं नाही, त्यांना आणण्यासाठीच्या आपल्या टीम्स रवाना झालेल्या आहेत.
या मुलीवर अंत्यसंस्कार कधी आणि कुठं झाले? या जी डेड बॉडी सापडली त्याच्यात.
त्याच्यात अंत्यसंस्कार अनआयडेंटिफाईड डेड बॉडी असल्यामुळं अंत्यसंस्कार नाही, आपण ती पोस्टमार्टम करून ती चाकूरला त्या ठिकाणी आपण हे केलेलं आहे, दफन केलेलं आहे ते चाकूरला.
सर, ज्यावेळेस डेड बॉडी सापडली होती त्यावेळेस ते अंदाजे वय दाखवलं गेलं होतं, 10 ते 15 वर्षाच्या दरम्यान मुलगी आहे. आणि अंगवस्त्रामध्ये ते काय म्हणजे ते 8 to 10 इयर्सचा पण म्हणजे उल्लेख केला करण्यात आला होता. ती 23 वर्षाची झाली, त्यामुळं.
नाही, ते एक लक्षात घ्या, त्याच्यावरची साईज ही काही त्या साईजची व्यक्ती त्या म्हणजे ती जी काही लिहिलेली आहे ती त्याच व्यक्तीने घालावी असं काही नाही आहे. ते शेवटी शरीरयष्टी जशी आहे ते शरीरयष्टीप्रमाणे होतं आणि त्यामुळे मग आम्ही म्हणून तर आमचा जो काही स्पॅन होता तो स्पॅन आम्ही 12 वर्षापासून ते 25-30 वर्ष असा पूर्ण धरला होता. म्हणजे आम्ही 10-12 वर्षाच्या किडनॅपिंगच्या मुलीसुद्धा त्याच्यामुळे ट्रेस करत होतो. परंतु जेव्हा आपल्याला पोस्टमार्टममध्ये सांगताना त्यांनी आपल्याला 20 ते 22, 20 ते 28 असाच वयोगट आपल्याला सांगितलेला आहे माहिताचा.
सर, आरोपी जो आहे
जो आरोपी आहे त्या आरोपीचे जे आई वडील गावात होते उत्तर प्रदेशमध्ये, त्यांचं काय याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे?
नाही, आतापर्यंत तपासात नाहीये.
सर, आरोपी कुण्या कारखान्यामध्ये काम करत होता? हे जे चारही आरोपी आहेत त्या कारखान्याचं काही नाव
तिथे तो साखर नाही नाही नाही, कारखान्यात काम नाही करत ते, ते मेंटेनन्सचं काम करणारी टीम आहे. आता जे साखर कारखाना आहे सुरू करण्याच्या आधीचं जे मेंटेनन्स वर्क केलं जातं तर ते मेंटेनन्सची कामं ते राज्यभर देशभर कारखान्यांमध्ये करत असतात. तर उदगीरचा जो साखर कारखाना आहे, विकास कारखाना, विकास साखर कारखाना, तर विकास साखर कारखान्याच्या मेंटेनन्सचं जे काम आहे, विलास ना, विलास, तर त्याच्या मेंटेनन्सचं काम करण्यासाठी ते आले होते.
हां, तेच विलास कारखाना.
म्हणजे ते फिरत राहतात, म्हणजे ते असं काही त्या कारखान्याचे परमनंट लेबर नाही आहेत,
नाही, ही घटना जेव्हा झाली तो ते कुण्या कारखान्यामध्ये काम करत होते जेव्हा ही घटना झाली?
त्यांचं मेंटेनन्सचं काम त्या कारखान्यात.
त्याच कारखान्यात.
आता हे अनैतिक संबंधातून मारले असं तुम्ही म्हणालात, हे अनैतिक संबंध उघड झाले होते का? म्हणजे याला आरोपीला कसे कळाले ते काय?
नाही, त्याच्यावरनं तर त्यांचे भांडणं व्हायची. त्याच्या अनुषंगाने त्यांच्या कुटुंबियांची बैठकही तिथं युपीमध्ये त्यांनी पूर्वी घेतली होती आणि ती बैठक घेऊनही तिला समज दिली होती असं ते होते. आता ते जेव्हा आपण पुढच्या तपासामध्ये जेव्हा आपण युपीला जाऊ, युपीचे नातेवाईक आपण इकडे येतील, त्यावेळेस आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी उघड होत जातील.
त्यांनी ते लेबर हे जे मेंटेनन्सचं काम करण्यासाठी लेबरची टीम आली होती ना, तर त्यांना तिथंच त्यांनी तात्पुरती जागा दिली होती.
कारखाना साईडवर.
पत्र्याचे शेड होतं, ते शेडमध्ये राहत.
सगळेच काम बरोबर. हां.
किती दिवसापूर्वी आले होते इकडे आपल्या उदगीरला राहायला?
2.
2 महिन्यापासून होते तिथं.
आणि सुरुवातीला इथेच होते, नंतर मिसेसला?
नाही, हा, म्हणजे हे सगळे जेंट्स जेंट्स होते. त्यांनी हे आपली पत्नीचं ती ऐकत नाहीये, त्यामुळे त्यांनी ठरवून तिला बोलवून घेतलं.
तर ही घटना कारखान्याच्या साईडवर झाली. शेड.